नमस्कार मित्रांनो, माझे नाव विराज नेताजी गावडे. आज मी तुम्हाला सजीव आणि निर्जीवांमधला फरक सांगणार आहे. आता तर सजीव म्हणजे काय? जे हालचाल करू शकतात. आणि निर्जीव म्हणजे काय? जर जे हालचाल करू शकत नाहीत. आता या बॉटलचं उदाहरण घेऊया ना. ही बॉटल आता हलते का आपोआप? नाही ना, मी हलवल्यावर चालते ना. म्हणजे निर्जीव हालचाल करू शकत नाहीत, सजीव हालचाल करू शकतात.
Okay, next example.
Next example, आता ही बॉटल आता नवीन जीव निर्माण करू शकते का? नाही ना. जसं की आता माझ्या आईनं मला जन्म दिला, तसंही बॉटल दुसरी बॉटल तयार करू शकते? नाही ना.
सजीव आहे.
म्हणून बॉटल निर्जीव आहे आणि आपण सजीव आहात. आता पुढचं एक्झाम्पल, जसं की आता मी बॉटलला चिमटा काढतो, ती रडते का? नाही ना. मग आता मी माझं दाखवतो. मी असं आवाज करतोय ना, त्याला म्हणजे सजीवांकडे चेतना क्षमता असतात, ह्याच्या बॉटलकडे चेतना क्षमता नसते. म्हणजे बॉटल निर्जीव आहे आणि आपण सजीव आहे. आणि ते बॉटल श्वास घेऊ शकते का? नाही ना. मग असं झालं, सजीव श्वास घेऊ शकतात, निर्जीव श्वास घेऊ शकत नाही. अशा आहेत सजीव आणि निर्जीवांमधले फरक. Thank you.